परमशांती. एकदा पर्वतांच्या कुशीत वसलेल्या एका शांत मठात प्रकाश नावाचा एक भिक्षुक राहायचा. लोक फक्त त्याला भेटण्यासाठी दूरदूरून येत होते. ते म्हणायचे, तो नेहमी शांत राहतो, कशाचाही त्याला त्रास होत नाही. पण एक दिवस काहीतरी बदलले. मठात एक नवीन शिष्य आला, अर्जुन. तरुण, प्रतिभावान, पण क्रोध आणि अस्वस्थतेने भरलेला. अर्जुनने भिक्षुकची शांतता पाहिली आणि विचार केला, मला ती हवी आहे, मला ती नक्कीच मिळवायची आहे. त्यामुळे तो भिक्षुककडे गेला आणि म्हणाला, गुरुजी, कृपया मला शांती कशी मिळवायची ते शिकवा. मला परमशांती हवी आहे. भिक्षुक हसले आणि म्हणाले, हे अगदी सोपं आहे. रोज सकाळी ध्यान कक्षात जा आणि यासोबत बस. भिक्षुकने त्याला दिला एक आरसा. अर्जुन गोंधळात पडला. एक आरसा? हा आरसा मला शांती कशी देईल? पण त्याने आदेशाचे पालन केले. तो बसला, आरशात पाहिलं आणि त्याला फक्त स्वतःच्या कमतरता दिसल्या. मी खूप पटकन रागावतो, मी द्वेषपूर्ण आहे, मी पुरेसा चांगला नाही. त्याने नाराजीने आरसा फेकून दिला. दुसरी सकाळ. त्याने पुन्हा प्रयत्न केला. अधिक अधीरता, अधिक शंका. तो रागात भिक्षुककडे परत गेला आणि ओरडला, हा आरसा फक्त मला नकारात्मकता दाखवतो, मला आणखी वाईट वाटत आहे. भिक्षुक शांतपणे म्हणाले, छान, आता तुम्ही सुरुवात करत आहात. काही दिवस गेले. अर्जुन दररोज सकाळी आरशासमोर बसायचा आणि दररोज तो स्वतःचा सामना करायचा. हळूहळू त्याला आपली अभिव्यक्ती बदलताना दिसू लागली. त्याने दयाळूपणाचे क्षण पाहिले, विकासाचे क्षण पाहिले. तो अधिक आनंदी राहू लागला. तो शांत आणि संयमी होऊ लागला. एक दिवस त्याला काही जादुई दिसलं. जसं त्याने आरशात खोलवर पाहिलं, त्याला फक्त एक चेहरा दिसला नाही, त्याने स्वतःला पाहिलं. शुद्ध, प्रेमळ, शांत. त्याच्या डोळ्यात अश्रू आले.
तो भिक्षुककडे धावला. गुरुजी, आज मी माझ्या प्रतिबिंबात शांती पाहिली. भिक्षुकने उत्तर दिलं, परमशांती सुरू होते जेव्हा तुम्ही जगाचं मूल्यांकन करणं थांबवता आणि स्वतःला समजून घेणं सुरू करता. आपण आपलं जीवन इतरांना दोष देत घालवतो, बाह्य जगाच्या मागे धावत राहतो, सर्व काही सुधारण्याचा प्रयत्न करतो, फक्त स्वतःला सोडून. आरसा आपल्याला एक शक्तिशाली सत्य शिकवतो. जेव्हा तुमचं मन रागाने भरलेलं असतं, जग क्रूर दिसतं. जेव्हा तुमचं हृदय ईर्ष्यानं भरलेलं असतं, प्रत्येकजण स्पर्धकासारखा वाटतो. पण जेव्हा तुमच्या अंतर्मनात शांती असते, संपूर्ण जग सुंदर दिसतं. हीच आहे परमशांती, सर्वोच्च शांती, जी फक्त तुमच्या अंतर्मनातच आढळते. कोणतेही मंदिर, कोणताही माणूस, कोणतीही वस्तू तुमच्या आत आधीपासून असलेलं हे शांतीचं सामर्थ्य देऊ शकत नाही. पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला आणि सर्वांना परमशांतीची शुभेच्छा. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI. बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.